स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरूंनी प्रथम लाल किल्ल्यावरती ध्वजारोहण केलं असं सांगितलं जातं, पण ही वस्तुस्थिती नाहीये. इंडियन काउन्सिल ऑफ हिस्टॉरिकल रिसर्चनुसार स्वातंत्र्याच्या वेळी नेत्यांना माहीत होतं की लाखो लोक ध्वजारोहण कार्यक्रमाला गर्दी करतील. मग अशा वेळेस शेकडो एकरांवर पसरलेला प्रिन्सेस पार्क हे ठिकाण स्वतंत्र भारताच्या पहिल्या ध्वजारोहण कार्यक्रमासाठी निवडलं गेलं. 15 ऑगस्ट 1947 रोजी संध्याकाळी पंतप्रधान नेहरूंनी लाखो लोकांच्या गर्दीमध्ये स्वतंत्र भारतात पहिल्यांदाच तिरंगा फडकवला. पण याच प्रिन्सेस पार्कमध्ये एक घटना घडली होती, ती माउंट बॅटनची मुलगी पामेलासोबत. काय घडलं सांगते या व्हिडिओमध्ये. तर याच प्रिन्सेस पार्कवरती, ज्याला आज विजय चौक म्हणून ओळखलं जातं, इथं भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी ध्वजारोहण केलं आणि स्वतंत्र भारताची अमृतगाथा सुरू झाली. 14 ते 15 ऑगस्टच्या दरम्यान मध्यरात्री संविधान सभेचं मध्यवर्ती अधिवेशन झालं, जिथे भारताच्या स्वातंत्र्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आणि पंडित जवाहरलाल नेहरूंनी भाषण केलं. या कार्यक्रमानंतर 15 ऑगस्ट 1947 रोजी संध्याकाळी 6 वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला प्रिन्सेस पार्कवरती, ज्यामध्ये ब्रिटिशांचा ध्वज खाली करायचा होता आणि भारतीय तिरंगा हा फडकवायचा होता. पंडित नेहरूंनी ठरवलं की ते फक्त भारताचा तिरंगा वर चढवून ध्वजारोहण करतील, ब्रिटिशांच्या ध्वजाला हात लावणार नाहीत, कारण नेहरूंना भारताच्या स्वातंत्र्याचा उत्सव इतर कोणत्याही देशाचा अपमान करून साजरा करावा असं वाटत नव्हतं. भारताचा तिरंगा नेहरूंनी फडकावला आणि या दरम्यान एक छोटी परेडही आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये पंडित नेहरूंना अभिवादन करण्यात आलं. पण याआधी काय झालं की नेहरूंच्या सल्लागारांनी अंदाज असा लावला होता की या कार्यक्रमाला फार तर फार लाखभर लोक जमतील, पण प्रत्यक्षात तिथं त्या दिवशी 6 लाखांहून अधिक लोक उपस्थित होते. स्वतःहून लोक घराच्या बाहेर पडली होती हा सगळा नजारा पाहण्यासाठी. जमलेल्या गर्दीचं छायाचित्र हे पार्टिशन संग्रहालयामध्ये ठेवण्यात आलंय. भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय आणि तत्कालीन गव्हर्नर जनरल lord mountbatten हे देखील इथं उपस्थित होते. या गर्दीतनं नेहरूंना आणि या सगळ्या पाहुण्यांना त्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावरती म्हणजे स्टेजवरती पोहोचणं कठीण वाटत होतं, कारण गर्दी तेवढी बनली होती. नेहरूंना लवकरात लवकर स्टेजवरती पोहोचायचं होतं. तेवढ्यात पंडित नेहरूंना लोकांनी खांद्यावरती वाहून स्टेजवर सोडलं. lord mountbatten आपल्या बग्गी बाहेर येऊन स्टेजवरती जाण्यासाठी निघाले, पण याच गर्दीत मागे लॉर्ड माउंटबॅटनची 17 वर्षांची मुलगी पामेला या गर्दीमध्ये मात्र अडकली. इतिहासकार डोमिनिक लॅपियर आणि लॅरी कॉलिन्स यांच्या फ्रीडम ॲट मिडनाईट या पुस्तकामध्ये जे लिहिलंय त्यानुसार इंडिया गेट जवळील मोकळ्या मैदानात संध्याकाळी 5 वाजता ध्वजारोहण समारंभ होणार होता. तिथं 5 लाखांपेक्षाही अधिक लोक स्वातंत्र्य पाहण्यासाठी पोहोचले होते असं या पुस्तकामध्ये नमूद आहे. या प्रचंड गर्दीत पामेला माउंटबॅटनचाही समावेश होता, जी तिच्या वडिलांच्या 2 कर्मचाऱ्यांसहित त्या समारंभामध्ये पोहोचली होती. गर्दी इतकी मोठी होती की पामेलाला स्टेजवरती पोहोचणं कठीण झालेलं.
pamela mountbatten यांनी भारतातील त्यांच्या अनुभवांवरती लिहिलेलं एक पुस्तक आहे, इंडिया रिमेंबर्ड. या डायरीमध्ये तिनं असं लिहिलं की 15 ऑगस्ट 1947 रोजी जेव्हा त्या प्रिन्सेस पार्कवरती पोहोचल्या तेव्हा त्यांना फक्त लोकांच्या पगड्या दिसत होत्या, म्हणजे डोकी दिसत होती. व्यासपीठावरती पोहोचण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. मग नेहरूंनी पामेलाला गर्दीत अडकलेलं पाहिलं आणि ते ओरडले, लोकांवर उडी मारून स्टेजवरती ये. पामेलाने उत्तर दिलं की तिने उंच टाचांच्या सँडल घातल्या होत्या, त्यामुळे हे अशक्य आहे. त्यावरती नेहरूंनी पामेलाला, तुमचे सँडल काढा आणि या. पण पामेलाला वाटलं की तिचे सँडल काढणं हे अशोभनीय दिसेल. त्यावरती नेहरू पुन्हा ओरडले, लहान मुलांसारखं बोलू नका, पायातले सँडल काढ आणि लोकांवरती पाय ठेवून ये, लोकांना वाईट वाटणार नाही. शेवटी नेहरूंच्या आग्रहावरनं पामेलाने तिचे सँडल काढले आणि गर्दीत बसलेल्या लोकांच्या खांद्यावर आणि डोक्यांवर पाय ठेवून ती स्टेजकडे निघाली. आता पामेलाच्या या कृतीवर लोक भडकले असते, चिडले असते की ती अक्षरशः त्यांच्या अंगावर पाय ठेवून जाते, पण असं काही घडलं नाही. तिला रागावण्याऐवजी लोक हसत होते आणि तिला मदत करत होते. हे दृश्य त्या दिवसाची भावना प्रतिबिंबित करतं. स्वातंत्र्याच्या उत्सवातली एकता, उत्साह आणि याच भावनेपोटी लोकांनी आनंदाने पामेलाला स्टेजवरती पोहोचण्यास मदत केली आणि पामेला लोकांवरती पाय ठेवून स्टेजवरती पोहोचली. या किस्साला आपण हवं तसं घेऊ शकतो, पण तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच किस्से ऐकण्यासाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.